धुळे येथील सामाजिक वनीकरण विभागाचे विभागीय वन अधिकारी तथा जनमाहिती अधिकारी हे दाखवितात माहिती अधिकार कायद्याला केराची टोपली. याबाबत सविस्तर माहिती अशी की, केंद्रीय माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी धुळे जिल्ह्यातील धुळे, शिरपूर, शिंदखेडा व साक्री तालुक्यातील विभागीय वन अधिकाऱ्यांमार्फत विविध योजनेत वर्ग करण्यात आलेला निधी व खर्च करण्यात आलेला निधी याची माहिती मागितली असता सामाजिक वनीकरण विभागाचे जनमाहिती अधिकारी तथा वनक्षेत्रपाल धुळे हे जाणून बुजून माहिती अधिकार कायद्याला केराची टोपली समजून उडवाउडीची उत्तरे व पत्र देतात व खरी माहिती दडून ठेवली असून आपला भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून हेतू पुरस्सर माहिती देण्यास तयार होत नाही. तरी विभागीय वनाधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे यांचे जनमाहिती अधिकारांवर कसलेही नियंत्रण नसून जनमाहिती अधिकारी हे बेकायदेशीर पत्र माहिती अधिकारी कार्यकर्त्यांना देत राहतात. धुळे जिल्ह्यातील 4 तालुक्यात विभागीय वन अधिकाऱ्यांमार्फत कोट्यवधी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु जनमाहिती अधिकारी तथा धुळे सामाजिक वनीकरण विभागाचे वनक्षेत्रपाल हे माहिती अधिकार कार्यकर्त्यांची दिशाभूल करण्यासाठी मुद्दामून 4 तालुक्यात वनक्षेत्रपाल यांच्याकडे पत्र पाठवून माहितीची मागणी करतात. हा संपूर्ण प्रकार बेकायदेशीर चालू असून यांच्या भ्रष्टाचाराची तात्काळ चौकशी करण्यात यावी अशी मागणी निकम हे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आहेत. तसेच विभागीय वनाधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे यांनी तात्काळ लक्ष घालून अर्जदार यांना माहिती न पुरविल्यास पुढील तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन करणार असल्याचं निकम यांनी सांगितलं आहे.